राज्याच्या राजकारणात सध्या मोठमोठ्या घडामोडी घडताना दिसतायत. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यात ऑपरेशन टायगर सुरू आहे. सध्या ठाकरे गटाचे अनेक पदाधिकारी शिवसेना शिंदे गटात आणि भाजपमध्ये प्रवेश करतायत. त्यातच आता एकनाथ शिंदेंच्या गटातील शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी एक मोठं विधान केलंय. मला संधी मिळाली तर मी दोन्ही शिवसेना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करणार, असं शिरसाट म्हणाले होते. त्यावरून राज्यात पुन्हा एकदा भूकंप होणार का अशी चर्चा रंगली होती. आता यावरून संजय शिरसाट यांनी युटर्न घेतलाय. ते म्हणाले, मी जे वक्तव्य केलं त्याचा वेगळा अर्थ काढण्यात आला. मी काही वेगळे प्रयत्न करेल असे समजण्याचे कोणतेही कारण नाही. उद्धव ठाकरे यांना सत्तेचा मोह होता. सत्तेच्या मोहापायी ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत गेले. उद्धव ठाकरे यांनी राजा म्हणून राज्य करावं आणि आम्ही सेवक म्हणून कारभार केला असता. एकनाथ शिंदे हे सत्तेसाठी बाहेर पडले नव्हते. त्यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत गेल्याचा राग होता. येणारी महापालिका निवडणूक झाल्यावर उद्धव ठाकरेंना कळेल की खूप मोठी चूक झालीय. पण आता पुलाखालून पाणी फार वाहून गेलंय. आता दोन्ही शिवसेना एक होणं शक्य नाही, असं यावेळी संजय शिरसाट यांनी म्हटलंय.
हे बघा, मी काल जे बोललो त्याहून मी मागे हटणार नाही आणि मी जे काही बोललो ते सत्य आहे. शिवसेना फुटल्याचं दुःख हे आजही मला आहे. त्याचे दोन तुकडे व्हायला नको होते. कारण काय आहेत ते सर्वांना माहिती. भविष्यात तुम्ही एकत्र येणार का? आला तर आनंद होईल, परंतु त्यासाठी मी काहीतरी प्रयत्न करणार आहे आणि माझ्यामुळे ते काही दोन्ही एकत्र येतील असं समजण्याचं काहीच कारण नाही. मी हेही सांगितलं, त्यांची जी काही हटवादी भूमिका आहे, पक्ष संपला तरी चालेल, परंतु आपली भूमिका ते सोडायला तयार नाही. आणि त्यांनी एकत्र यायचं का नाही यायचं, शिंदे साहेबांनी काय निर्णय घ्यायचा, उद्धव साहेबांनी काय निर्णय घ्यायचा, यामध्ये मी कोणता विद्वान आहे असा की मी त्यांना लोकांना चला तुम्ही हा निर्णय घ्या, तुम्ही हा निर्णय घ्या. म्हणून होईल जी घटना घडेल त्याचा आनंद निश्चित असेल, परंतु त्याच्यासाठी मी काही वेगळा प्रयत्न करेल असं.
Bureau report, Maharashtra news 24.